महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू करून सर्वसामान्य महिलांना एक प्रकारे दिलासा दिला आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी या योजनेला मंजुरी मिळाल्यानंतर जुलैपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाले. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत राज्यभरात अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींची संख्या दोन कोटी छप्पन्न लाखांवर पोहोचली. या सर्व महिलांना या योजनेअंतर्गत पैसे मिळत आहेत. मात्र काही महिलांच्या कागदपत्रांच्या त्रुटी आढळल्याने या महिलांना अपात्र करण्यात आलं होतं. मात्र महिला बाल विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी महिलांना पात्र करण्यासाठी ही ई के वाय सी संकल्पना अंमलात आणली. त्यामुळे बहुसंख्य महिलांना दिलासा मिळाला आहे. याच अनुषंगाने ठाण्याचे टेंभीनाका येथील माजी नगरसेवक सुधीर कोकाटे तथा शहर प्रमुख श्री हेमंत पवार, विभाग प्रमुख श्री कमलेश चव्हाण, समाजसेवक विकास दाभाडे यांच्या माध्यमातून महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ही ई के वाय सी प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. यावेळी असंख्य महिलांनी ई के वाय सी करण्यासाठी कोकाटे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये एकच गर्दी केली होती. यावेळी उपस्थित महिलांनी सुधीर कोकाटे, हेमंत पवार तसेच कमलेश चव्हाण व विकास दाभाडे यांचे आभार मानत त्यांचे कौतुक केले.
अ, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अ, महायुतीचं सरकार यांच्यातर्फे जी अ, मा- माझी लाडकी बहीण योजना ही योजना चालू आहे, त्या उपक्रमांचे लाभार्थी आहोत आम्ही. आम्ही धन्यवाद देतो शिंदे साहेबांना. आणि आता माननीय नगरसेवक कोका सुधीर दादा कोकाटे साहेब यांच्या ऑफिसमध्ये कागदपत्र जमा करतोय आम्ही. धन्यवाद कोकाटे दादासाहेब आणि सर्व महायुती सरकारचे आभार.
मी राजेश्री रोहिदास महाडिक, अ, मी कोकाटे साहेबांच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत आणि पुढेही ती सेवा तशीच चालू राहावी. एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने, आम्हाला महायुतीच्या प्रयत्नाने हे आम्हाला लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत आणि त्याची खूप मदत होते आम्हाला. आम्ही स्वावलंबी झालो त्यामुळे. आता आम्हाला निशुल्क इथून के वाय सीची प्रोसिजर करून देत आहेत. तर आम्ही कोकाटे नगरसेवक, आमचे जे कोकाटे साहेब आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत. त्यांची खूप मदत होते आणि आम्हाला खूप समजून सांगतात ते प्रत्येक गोष्ट. तर आम्ही तिथे आलो आणि आमचं ते के वाय सीचं प्रोसेस पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.